नमस्कार. उद्या सकाळी अकरा ते चार मराठा वधूवर परिचय मेळावा अगदी मोफत घेण्यात येणार आहे. हा मेळावा अनाथ मुली, घटस्फोटीत मुली, विधवा मुली तसेच ज्या अपत्यासह ज्या मुल महिला आहे त्यांच्यासाठी हा मेळावा आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. या मेळाव्यात कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. तसेच मेळाव्यात लग्न जमल्यास मोफत लग्न लावण्यात येईल. मुलीला किंवा मध्यस्थीला कुठल्याही प्रकारची फी देऊ नये, कारण फी मागणारा घेणारा फसवणुकीचे प्रकार जास्त घडत आहे. म्हणून कुठल्याही महिलेला मध्यस्थीला फी न देता हा अगदी चांगला मेळावा होणार आहे.